बघा, महाराष्ट्रामध्ये वादविवाद कसा लावला जातोय. आता औरंगजेबची कबरचा विषय संपला, दंगली घडल्या. प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर असे विविध मान्यवर झाले. आता मान्यवरच म्हणायला लागेल, हे सरकारचे जावई, त्यांच्यावर कारवाई होत नाही. तर आता सध्या वाघ्या कुत्र्याचा वाद काढलेला आहे. म्हणजे वाघ्या कुत्रा होता नव्हता काय, बघा आता धनगर विरोधात मराठा असा वाद आता महाराष्ट्रामध्ये जोरदार पेटलेला आहे. आणि ह्या पेटवण्याच्या मागं हे राजकीय षडयंत्र आहे. हे आमच्या बहुजनांच्या डोक्यात येईनाय की मराठा विरोधात धनगर वाद पेटवून नेमकं करायचंय काय, हे कुठल्या दिशेला न्यायचंय. म्हणजे वाघ्या कुत्र्याची समाधी असली काय नसली काय, सर्वसामान्यांना त्याचा काही फरक नाही, काय फरक पडतोय त्याच्यावरती. परंतु हे सगळं सोडून आमचे बहुजन भांडत बसलेले आहेत.